जय बाळू मामा. बघा बहिणीचा अवतार आज कसा झालाय. सकाळपासून गेलतो बकरं चारायला नदीकडं. ऋषी दादा हाय, नमस्कार ऋषी दादा, खूप छान व्हिडिओ. किती दिवस झाले तुमची लाईव्हला वाट बघतोय आम्ही. कशी तब्येत? लाईक डन ओके दादा साहेब. ओ ऋषी दादा, आत्ताच एक व्हिडिओ बघितला मी आणि कमेंट पण टाकली तुमच्या व्हिडिओला. ऋषी दादा, तुमच्या भावाला तुमची लय आठवण येते बरं का, पण तुम्ही विसरले तर आम्हाला गरीब युट्यूबरला. तुम्ही आले आता मोठे मोठे युट्यूबर आणि आम्ही राहिलो सर्वात गरीब. त्यामुळे आता गरीबाकडे लक्ष देणं लोकांनी थोडंसं कमीच केलंय नाही का. सगळ्यात अगोदरचं आपलं चॅनल, पण थोड्याशा काही कारणांमुळं आम्ही तीन चार महिने लक्ष दिलं नाही. पण सर्वांना आम्ही सपोर्ट करतोय. पण आता आमच्याकडे जरा आपल्या लाईव्ह फॅमिलीने दुर्लक्ष केलेलं आहे ऋषी दादा. पण असं करू नका, सर्वांनी जरा आपल्या दादा वहिनींना समजून घ्या. तर लाईव्ह बसून कोणीही घेऊ शकतं, व्हिडिओ पण बनवू शकतं. पण आम्ही असं बघा रानात फिरून सगळं ऊन वारा पाऊस सहन करून आणि या पेट मेंढरा पाठीमागं यूट्यूब चॅनल चालवतोय. त्यामुळं मला तरी असं वाटतंय जास्त सर्वांनी केला पाहिजे आम्हाला. पण आता काही जशी त्याची इच्छा. ऋषी दादा, किती दिवस झाले तुम्ही लाईव्हला नाही, तरी पण आम्ही न चुकता तुमच्या व्हिडिओला कमेंट टाकतो बरं का. आता आम्ही काय असं सेपरेट यूट्यूब चॅनलवरतीच नाही आहे बघा, रानात आहे. पण आपलं तेवढं सगळ्यात थोडं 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 करायचं, हे काही ते काही, हे काही ते काही. असा खास करून यूट्यूबसाठी सेपरेट वेळ नाही आहे आमच्याकडं. बकरं वळूनच चाललंय सगळं. लाईक डन नाही तसं फार अजिबात पाऊस नाही. आज नदीकडे गेलतो बकरं चारायला घेऊन. बघा आत्ताच आले, भूक लागली होती, थोडंसं जेवण केलं वाड्यावरती आणि आले आता इकडं वरती बकरं घेऊन माळाला. आज फार तिकडं खाली मुळा नदी ना, तिकडं नेल्या त्या मेंढ्या चारायला, रा लांब नेल्या होत्या. तर बकरांचं पोट पण भरलंय, पण आता चाललंय आपलं थोडं थोडंसं बघा खरडायचं काम चाललंय. थोडीशी मटकी भाकर खाल्ली, गोल गोल फिरत आहे. कधी कधी रेंज प्रॉब्लेम होतोय तर बाबासाहेब दादा. दादा आज सुट्टी आहे का तुम्हाला? मनोज दादा गरम झाले त्याच्यामुळं मग आता स्कार्फ पण सोडून ठेवले.
बोला सर्वांनी. होतो रेंज प्रॉब्लेम दादा, फिरावं लागतंय बकरां पाठीमाग. धन्यवाद धन्यवाद. रविवार नाही का आज? हो, रविवारची सुट्टी असते का? आम्ही कोणवरची सुट्टी घेत जाऊ हो दादा. नमस्कार ताई साहेब, नमस्कार. शेतकऱ्यांच्या प्रगतीच्या साठी आप्पा दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी ताईकडून. शेतकऱ्यांना आणि मेंढपाळ लोकांना कोणत्या दिवशी सुट्टी असते हो मनोज दादा? तुम्हाला रविवारी तुम्हाला सुट्टी, नोकरीवाल्यांना सुट्टी, आम्हाला कधी सुट्टी भेटेल हो? हम्म आप्पा दादा आपल्याला कधी सुट्टी भेटेल हो? मला तर आठवत नाही मला कधी सुट्टी भेटली. तुम्ही मालक आहात, आम्ही काय परमनंट माणूस आहे का? कधी पण आम्हाला सुट्टी. <laughs> मी पण तोच विचार करते मला कधी सुट्टी भेटेल. मला तर आठवत नाही मला असं एखाद दिवशी का आज सुट्टी आहे आणि आज रिलॅक्स मध्ये बसले, उठले, आराम केला, काहीच नाही. तुम्हाला सगळ्यांना सुट्टी आहे पण आम्हाला कोण कशाच्या सुट्ट्या आहे? आमची फार रोजचीच शाळा भरलेली राहते. एनी टाईम सकाळपासून शाळा भरते तर सहा साडेसहा सात वाजेपर्यंत शाळा भरते. आम्ही कामगार आहोत. मसनात गेल्यावर <laughs> अगदी बरोबर. <laughs> स्मशानभूमीत गेल्यावर सुट्टी, तोपर्यंत नाही. वहिनी गाया घेतल्या दोन, त्याच्यामुळे आता सुट्टी नाही. दिवस हा कामाचाच कामाचाच. हो सुट्टी म्हणजे गाया घेतल्यात का? जर्शी गाया घेतल्यात काय दादा? बरोबर बोलले आप्पा दादा, आपल्याला सुट्टीच नाही. मी आता म्हटलं खालून पार तिकडं नदीकडे बकरं नेले होते चारायला, तिकडून आलो, भूक लागली होती, थोडंसं जेवण केलं दोघांनी. त्यांना म्हटलं आता आज मी थोडा वेळ बसते, तुम्ही जा आता वरती बकरं घेऊन. म्हटले नाही नाही मला जायचंय केस कापायला. तर लगेच गेले ते. आणि मग कशाची परत उभी राहिले बकरांकडं. कशी सुट्टीच नाही, दोन तास सुद्धा सुट्टी नाही. रात्रीचं काय झोपण तेवढीच सुट्टी. हो अरे वा, बरं आहे, छान आहे. चारा पाणी करा त्यांना सुट्टीच्या दिवशी, म्हणजे त्या फटाफट मोठ्या होतील. छोट्या कारवडी का मोठ्या मोठ्या गाय आहेत दादा? दाजी साहेब कुठे? केस कापायला गेलेत. केस कापायला गेलेत दादा. काल शनिवार होता, आज रविवार आहे, उद्या सोमवारी, श्रावण महिना नाही धरत ते. म्हटले मला जायचे केस कापायला, मग गेले. म्हटलं मला वाटलं आज मग थोडा वेळ बसन, भाजी बिजी निवडून ठेवीन मी तिची. थोडंसं गाडीतला होता आज पण. शेतकऱ्याला सुट्टी कधी असते माहिती आहे का? कार्य दहावा तिसरा त्याचा असेल तेव्हाच. बरोबर आहे ना मग. दुधावर आहेत गाई आहे, दुधावर आहेत गाई आहेत. हो का? मग तर चारा चाराची आहे का उपलब्धता आहे चाऱ्याची घरी? संसारच तसा आहे ना, हे झालं का ते झालं, ते झालं का ते झालं. रेंज प्रॉब्लेम आहे वाटतं. हो दादासाहेब, रेंज प्रॉब्लेम आहे थोडासा थोडासा म्हणजे चांगलाच आहे. गोल गोल फिरतय का म्हण ऋषी दादा? फॅमिली कशी ऋषी दादा सर्व? ऋषी दादा फॅमिली कशी? फॅमिली घरची?
फ्रेंडशिप डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्या सर्व लाईव्ह फॅमिलीला आणि माझ्या सगळ्या मस्त मजेत. अरे वा छान. आज सुट्टी आहे, रविवारी वाटतं ना? हो आहे ना, मका पेरली आहे अर्धा एकर. बरं आहे मग, काय नो प्रॉब्लेम. ऋषी दादा एकदा तुमचे भाऊ असल्यावर या लाईव्हला पाऊस पाऊस कधी पडला होता तुमच्या आशीर्वादाने? <laughs> कशाचा आशीर्वाद हो दादा, मी काय आपली अशीच बकर वळते. पण बरोबर आहे दादा, कोणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय चांगलं होत नाही बरं का, हे नक्कीच आहे. मात्र पाऊस आहे ना दादा, बरेच दिवस झाले म्हणजे नाही का, महिना झालाय जसा पाऊसच नाही आप्पा दादा. रान पूर्ण वाळून गेले, करप झाली रानाची. बघा ना तुम्ही पुढे समोर दिसत असेल तुम्हाला मागं पाठीमागे कॅम. पाऊस झाला नाही का? नाही अरुण दादा, पाऊसच नाही झालाय आता सध्या तरी, पाऊस नाही झाला, लय दिवस झाले पाऊस झाला नाही.
दादा कुठे गेले?
अं, गावात गेलेत केस का कटिंग करायला.
असे तुला भाजी आणा नाही खाली.
हा पण आता मला नाही जाता येणार ना ते आल्याशिवाय.
नंतर आलो.
बाय आहे का उपटा?
हा मग गाडीची काय जवळच आहे घराच्या खाली.
पण आता सगळं होईल का उपटून?
नाही राहणार भाजी.
मग नंतर आणता येईल ना.
हा दादा आले ना.
तुझं बरं आहे ना?
एकदम व्यवस्थित. तुमचं?
आमचं पण बरं आहे बाबा.
आलं येऊ का?
हा हा हो, आज संध्याकाळी येतील ना लाईव्ह? येतील ना लाईव्हला? हा येते म्हण, तुमच्या आठवणला येते, तुमचे व्हिडिओ बघा त्यात ना ते. <laughs> तो कोणता फेमस व्हिडिओ झाला दादा, त्यांना लय आवडलं. कायम तेच तेच व्हिडिओ लावायचे, इतके ते व्हिडिओ त्यांना आवडला. आमच्याकडे दिवसातून एकदा तरी पाऊस येतोय, आमच्याकडे नाही. मामाने सांगितलं होतं उन्हाळ्याचा पावसाळा होईल आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल, खरं झालं ना? हो. काय म्हणतायत पाहुणे? <laughs> पाहुणे म्हणतात दादा कुठे गेले? म्हटलं गेलेत का गावात केस कापायला. तर म्हणतात मग तुला भाजी आणायला जातो, भाजीचा व्यापारी इथलाच मुलगा आहे. म्हटलं आता मला बकरं टाकून भाजी आणायला जाता येणार नाही, तर तो म्हणतोय दादा आल्यावर भाजी आणायला जाते आणि घेतली तिथं वावरात भाजी, आणि मग तुला भाजी घेऊन ये, भरपूर शिल्लक राहणार आहे वावरात, सगळी पण नाही उपाटणार बाया, असं म्हणतोय ना. म्हटलं बर बर चालतंय, जाते भाजी आणायला. मेथीची भाजी रात्रीच बनवली होती, मेथी डाळ भात चपाती आणि मेथीची भाजी. मशीनकडे आहे का आप्पा दादा? बोला तुम्ही काय टाक मग बघताय लाईव्ह वरची फॅमिली, करा सपोर्ट. हो ऋषी दादा संध्याकाळी मी घेते लाईव्ह, तुमची आठवण झाली तुमच्या भावाला, या संध्याकाळी लाईव्हला घेते, थोडा वेळ का होईना घेते, मग तुमचं बोलणं पण होईल. हो त्यांच्या प्रत्येक व्हिडिओला लाईव्ह आणि कमेंट. ऋषी दादा आमची दोघांची आयडी एकच आहे, मेंढपाळ धनगर सोळा झिरो सात. त्या तुमच्या प्रत्येक व्हिडिओला ती माझी कमेंट असते, लक्षात असू द्या. ते जास्त करून म्हणजे समोर आल्यावर करतात, पण जास्त करून आता तुम्हाला सांगितलं थोडासा आमच्याकडं प्रॉब्लेम झालता एक म्हणजे भरपूर मोठा, मग त्याच्यामुळं आम्ही आता सध्या मोबाईलकडे लक्षच दिलं नाही दोन तीन महिने. पण तरी मी न चुकता तुमच्या व्हिडिओला कमेंट लाईक करते, दोघां मिळून एक जण कुणी पण करता. आत्ता तुमचा मी एक सफेद सफेद शर्ट होता आणि आता एक शॉर्ट व्हिडिओ बघितला मी तुमचा. चार वाजेपर्यंत खुरपणी केली, आता म्हशी सोडल्या. मग आपल्याला कशाची सुट्टी? आपलं तासा तासाला काम बदलतंय. प वर्गात कसे तासा तासाला शिक्षक बदलतात, तसं आपलं तासा तासाला काम. उठलं का आवरायचं, कोकरं करडला खाद्य, नंतर स्वयंपाक, स्वयंपाकाचा स्वयंपाकाचा पिरियड संपला का लगेच भांडे घासायचे, भांड्याचं झाला का लगेच कपडे धुवायचा, लगेच बकरं सोडायचा. आपल्याला कुणी ठेवले हे? आपल्याला सगळंच करावं लागतं. अवघड आहे आपलं संसारच. कुणी काढलाय काय मला कळाना. प्रपंच. बाकी बरे आहे का सगळे? हो ऋषी दादा, एकदम मजेत आहे. बरे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या आमच्यावर आशीर्वादाने, आमच्या तुमच्यावर. राजगौरी कशी आहे? राजगौरी बरे आहे दादा. आता नाही आलेले दिवस वाड्यावर. आई बाबा असतात घरी, त्यांना पण करमत नाही आणल्यावर. बरे आहेत, जातात शाळेत. आज सुट्टी रविवार. बाळ जाते चौथीला, ताई जाते सहावीला. चालले मंथनच्या परीक्षेला बसलेत. फी भरली एकाची सहाशे रुपये, एकाची साडेपाचशे रुपये. चाललाय अभ्यास. काय नाही, बरे आहेत. होड बोला फटाफट. फक्त तीन लाईक आणि चाळीस जण सीसीला बसलेले होते मागाशी. चहा घेतलाय का आप्पा दादा? चहा घेऊन आले का ऋषी दादा, मनोज भाऊ? मी तर आत्ता जेवण केलंय जस्ट आणि वरती आली लाईव्ह चालू केली. मोडाची मटकी आणि बाजरीची भाकर खाल्ली. नमस्कार ताई, भेटू नंतर, घ्या काळजी. ओके, <laughs> बाय. चालतंय, तुम्ही पण काळजी घ्या दादा. ताईंना विचारलं म्हणून सांगा म्हणा ताईंनी या म्हणा वहिनीने विचारलं म्हणून. चालतंय चालतंय दादा. देवांना प्रपंचात चुकला नाही मग तुम्ही आम्ही तर माणसं आहेत. ते तर आहेच, बरोबर आहे. गौरी चल. बोला पटकन, कमेंट नाही आल्यावर कंटाळा येतो लाईव्हवर बोलायचा. काही जण नुसते बसत्यात, कमेंट पण नाही करते. फक्त मनोज दादा, ऋषी दादा त्यांच्याच कमेंट होत्या, आप्पा दादांच्या. त्यांनी पण बाय केले. चालेल, रात्री लाईव्हला येतो नक्की मी. ओके ऋषी दादा, नक्की या. आता आपली तर झाली भेट दोघांची, पण तुमच्या भावाची आणि तुमची पण होईल. आज फ्रेंडशिप डे पण आहे, तर नक्की या संध्याकाळी लाईव्हला. सर्वांना फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा, आपल्या लाईव्ह फॅमिलीवरील ताईंना पण आणि दादांना पण. चला बाय मग ऋषी दादा, नक्की या संध्याकाळी.
म्हणून दादा मुलं कशी आहेत? हो नक्की येतो. Happy friendship day. Okay दादा, हॅपी फ्रेंडशिप डे तुम्हाला पण. ताई तुमचा आवाज लय चांगला आहे. ओके शिवाजी दादा, धन्यवाद धन्यवाद. <clears throat> मला गायनाचा लहानपणापासूनच छंद आहे शिवाजी दादा. मी काय आजकालच यूट्यूब चॅनल चालू केले म्हणून म्हणते असं काही नाही. मी जशी छोटी होते ना तिसरी चौथीपासून तशी मी अं, मला गायनाचा छंद आहे बरं का. पण ते पण हिंदी गाण्यांचा नाही हं. मराठी गवळणी, अभंग, असं हरिपाठ अशा गाण्यांचा छंद आहे. असं गायनाचा छंद आहे मला. हिंदी गाणं मला एक पण येत नाही. माझ्या आयुष्यात मला असं एक पण हिंदी गाणं नाही का ते संपूर्ण येत असं म्हणून. मराठी गाणी, हरिपाठ, गवळणी, अभंग, काकडा हे असं येतं मला. मला हिंदी गाणं म्हणताय पण येत नाही आणि मला आवडत पण नाही. मी अजून एवढी झाले, मी अजून ऐकत पण नाही हिंदी गाणं का असं माझं एखादं फेवरेट गाणं आहे हिंदी आणि ते मला आवडते असं बिलकुल नाही. हिंदीचं आपल्याला म्हणजे नाही का हेच नाही. मला फक्त मराठी छान आहेत. हो ना. आज काही सुट्टी असेल त्यांना पण. बोला पटपट, आज कुठे गेली लाईव्ह फॅमिली सर्व? एक गाणं म्हणा. कोणतं गाणं म्हणायचं? कोणतं गाणं म्हणायचं? गाणं म्हणजे मला मराठी येतं बरं का, हिंदी नाही येत. हिंदी आपल्या डोक्यावरून जाते. फेमसच म्हणते, थोडंसंच म्हणते, पूर्ण म्हणायला दम लागतोय मला दादा. हट! आपली फेमस गवळणच म्हणते शिवानीची, रडू नको बाळा, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. मालक जेवायला तरी टाईमवर येतो ना. <laughs> मग फिक्स टाइम, गरम गरम चपाती झाल्यावर आणि गरम गरम भाकरी झाल्यावर लगेच. <laughs> साहेब लोकांना गरम गरम जेवायला लागतं दादा साहेब, गरम गरम. तसं काही टेन्शन नाही, फिरायला कुठे बी गेले तरी संध्याकाळी घरीच असतात, नो टेन्शन. तसं काही नाही हा दादा, चुरमुर काही नाही. <laughs> मनोज भाऊ काम असतात. आता काय झालंय फॅमिलीमध्ये नाही का, बाबांना गाडी येत नाही. ताई मनापासून नमस्कार, धन्यवाद शिवाजी दादा. चुरमुर कुछ बी नाही आपल्याकडं, चुरमुर विषय नाही. खाणं पिणं सगळं व्यवस्थित, जागेवर व्यवस्थित, सरळ म्हणजे सरळ, स्टेप स्टेप. <laughs> चुरमुर उशीक सुद्धा चालत नाही. मनोज भाऊ तुम्ही माझ्या साध्या दिसण्यावर जाऊ नका मनोज दादा. शिवादादांना विचारा म्हणा वहिनी साहेब कशा आहेत, पप्पू दादांच्या मिसेस एकदा विचारा त्यांना. <laughs> साधी राणी मानावर जायचं नसतं कोणाच्या. मनोज मनोज भाऊ छान छान. रोहिणी ताई नमस्कार, Ramakrishna Hari, happy friendship day. Rohini ताई स्वागत आहे तुमचं लाईव्हला. हावडी ते मला ते पहिलं हा साध्या दिसण्यावर जायचं नाही, नादच करायचा नाही ताईचा. आपल्या रूपावर म्हणजे नाही का दादा, पण म्हणजे नाही का असे काय काय लोक आपलं साधी राणी मानी ना माझं, तर त्यांना वाटतंय काय आहे बकरच वळतंय असंच तसंच, पण मला असंच आवडतंय साधं नाही आपल्याला असं आहे रिअल. तुम्ही पण होत्या का? तुम्हाला पण happy friendship day. Thank you thank you ताई. तुम्हाला पण झाला का चहा पाणी? आकाशाचा चहा पाणी झालंय का? माणसाचं साधं राणी म्हणा असावं, पण आत म्हणजे नाही का वरून साधं राणी म्हणा असावं, विचार चांगले असतात. चला ताई उद्या येतो. ओके बाय शिवाजी दादा, काळजी घ्या. चला भरपूर सपोर्ट केलाय, मनापासून धन्यवाद. आणि नंबर दिला नाही त्याबद्दल सॉरी.
आवाज बंद केला तर ताई ऐकताय ना? अं, नऊ वर्ष झालेत बकराकडे येऊन, तशी मी घरी कधी गेलेच नाही. कायमच मी शेतातच असते बकरं घेऊन. फड त्यामुळं आवाज हा आवाज बंदच केलता. आता केलाय चालू. फोन येत होता भाचीबाईचा, पण तो फोन पण बंद केलाय. लाईव्ह संपल्यावर करीन त्यांना फोन. आणि मग रोजचं रानामध्ये असायचं असतो आपण, घरात नसतो व्यवस्थित, म्हणजे नाही का घरात आणि बाहेर हा लय मोठा फरक आहे. तर आपण रोज आपलं जीवनच आपलं, आम्ही आय डीचंच नाव आहे मेंढपाळ धनगर, त्यामुळं काय उगाच देखावा करायचा, एक करायचं आणि एक दाखवायचं, ते आपल्याला आवडत नाही. जे आहे ते रोज रेग्युलर आपलं जे असतंय राहणीमान, जे खाणं पिणं तसंच दाखवते. आता मनोज भाऊंला तर माहितीच आहे. <clears throat> त्यामुळं काय नुसतं दिसण्याला आणि याला महत्व नाही आहे आजकाल. माणसाचे विचार आणि माणसाचं वागणं कसं आहे याला जास्त महत्व आहे. वरून भारी राहायचं आणि आतून पूर्ण खराब राहायचं ते आपल्याला आवडत नाही. माणसाने वरून साधं राह म्हणजे हे राहावा, पण आतून चांगलं राहावं माणसाने. कोणाच्या दिसण्यावर कधीच जायचं नाही. देखावा देखावे ना हे दाखवणारे देखावे वेगळे आणि ह्या आतले देखावे वेगळे असतात. झेप आकाशाकडे. नमस्कार नमस्कार ताई. <laughs> नमस्कार दादासाहेब. रामकृष्ण हरी. सिल्वर प्ले बटन भेटल्याबद्दल मनापासून अभिनंदन, स्वागत तुमचं. आणि मी कमेंट पण टाकली होती तुमच्या व्हिडिओला, भरपूर आनंद झाला मला. तुम्ही केक पण कापल्या कापला होता. किती वाजता वाड्यावर जाणार आहे? वाड्यावर जाणार सात बजे. आनंद झाला मला पण. तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटलं पण मला पण भरपूर आनंद झाला. आणि तुमच्या खुशीतच माझी पण खुशी आहे. तर असंच पुढं पुढं चालू द्या. तुमच्या पुढ पुढच्या भव्य म्हणजे नाही का यूट्यूब चॅनलसाठी खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि असेच पुढं पुढं जावं आमची ताई दादा, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. हाय ताई नमस्कार. हाय निवी ताई, रामकृष्ण हरी. हाय एकविरा बाळूमामाच्या नावाने चांग भले.